यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे महिलांची पूजा केली जाते, त्यांना मान दिला जातो, तिथे देवतांचा वास असतो असा याचा अर्थ. मात्र अजूनही महिलांप्रती समाजात असणाऱ्या समजुती, महिलांना दिलं जाणारं प्राधान्य या सगळ्या संदर्भात कैक देश मागेच आहेत. आजही तिथे महिलांना दुय्यम दर्जा दिला जातो. महिलांना माणूस म्हणून वागवलं जात नाही. महिला विरोधातील कायदे या देशात आजही अस्तित्वात असून त्यातलाच एक देश म्हणजे Afghanistan. दोन हजार एकवीस मध्ये Afghanistan आत तालिबानी राजवट आली तेव्हा महिलांसाठी सगळ्यात मोठी चिंता व्यक्त केली गेली आणि जी हळूहळू वास्तवात बदलली. Taliban सरकार रोज नवनवीन फतवे काढतायत. महिलांनी काय करावं, काय करू नये, कसं वागावं, कसं वागू नये एवढंच नाही तर महिलांसंदर्भात इतरांनी कसं वागावं असे आदेश आता Taliban सरकार देतंय. आता तर एक नवीनच फतवा काढलाय की तो ऐकून आपण चक्रावूनच जाऊ. तालिबानमध्ये नेमकं काय चाललंय पाहूयात आजच्या व्हिडिओतून. Taliban सत्तेत परतल्यानंतर तालिबानने हळूहळू सार्वजनिक ठिकाणी महिलांची उपस्थिती बंद केली. संयुक्त राष्ट्राने सुद्धा तालिबानच्या या आदेशांचा निषेध केला होता, मात्र काही उपयोग झाला नाही. तालिबानने मुली आणि महिलांना प्राथमिक शिक्षणानंतरच्या शिक्षणावर बंदी घातली आहे. त्यांना काम करण्यास बंदी घातली आहे. त्यांना पार्क आणि स्टेडियममध्ये जाण्यास सुद्धा बंदी घातली आहे. इतकंच नाही तर तालिबानने महिलांना सार्वजनिक ठिकाणी कविता गाण्यास सुद्धा मनाई केली आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये स्त्रियांना घराबाहेर मोठ्या आवाजात बोलण्यास बंदी घातली गेली. महिलांच्या आवाजामुळे सुद्धा पुरुषांच्या मनात व्यभिचाराचे विचार येऊ शकतात म्हणून ही बंदी घालण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. घरातही महिलेला मोठ्यानं वाचन किंवा गाणं म्हणण्यास बंदी घालण्यात आली. आता तर मोठ्या आवाजात प्रार्थना न करण्याचा सुद्धा तालिबानी सरकारने फतवा जाहीर केलाय. बरं, एवढ्यावरच तालिबानी सरकार थांबलं असं नाहीये. आता तर देश आणि परदेशातल्या सगळ्या एनजीओंना सुद्धा अखेरचा इशारा दिलाय. महिलांना नोकरी देणं, कामावर ठेवणं ताबडतोब बंद करा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. तालिबानींच्या म्हणण्यानुसार बऱ्याच एनजीओ महिलांना नोकरी देतात, त्यामुळे देशाची संस्कृती बुडते, देशात अश्लीलता वाढते. Afghanistan च्या काही स्थानिक रेडिओ आणि दूरचित्रवाणी केंद्रांनीही महिलांच्या आवाजाचं प्रसारण आता बंद केलंय. असे कायदे करून Taliban प्रशासन दावा करतंय की हा इस्लामिक कायदा Afghanistan आतील स्त्री पुरुषांच्या हक्कांची गॅरंटी देतो.
कट्टरपंथीय समाज घटक आणि लष्करशाहीने मिळून स्त्रियांच्या पायात गुलामगिरीची बेडी अडकवायला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. आता असा विचार करा की तुम्हाला घरातून बाहेर पडण्यास बंदी घातली आहे. घरातून बाहेर जायचं नाही, खिडक्या दारं बंद करून घरात बसायचं, तर कसं वाटेल? आपली घुसमट होईल. कधी एकदा आपण बाहेर जातोय असं आपल्याला होईल. पण हीच घुसमट तालिबानमध्ये महिलांची होतीये. महिलांच्या हक्कांवर बंदी असताना Taliban आता त्यांच्या घरात सुद्धा निर्बंध लादतोय. तालिबानने आणखी एक महिला विरोधी नवीन फतवा जारी केलाय, ज्यामुळे हसावं की रडावं हेच कळत नाहीये. अक्षरशः त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. आता Afghanistan च्या रहिवासी भागात खिडक्या बसवण्याची परवानगी नाकारण्यात आली आहे. त्याचबरोबर असतील त्या खिडक्यांची छिद्र बुजवण्याचे आदेश तालिबानच्या सरकारने दिलेत. आता जी काही नवीन घरं बांधली जात आहेत ती खिडक्यांशिवाय बांधली जाणार आहेत. महिला या खिडक्यांमधून बाहेर पाहतात आणि इतर घरातील शेजारीही या खिडक्यांमधून बाहेर पाहतात. त्यामुळे नवी घरं खिडक्यांशिवाय बांधली जातील आणि सध्या जी घरं आहेत त्यांच्याही खिडक्या आता बंद केल्या जातील. तालिबानच्या सर्वोच्च नेत्याच्या वतीनं सरकारचे जे प्रवक्ते आहेत जबीहुल्ला मुजाहिद यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट केली आहे आणि यातून या नियमाची माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये असं त्यांनी म्हटलंय की सरकारने नवीन निवासस्थानांसाठी एक नवीन नियम आणलाय, ज्यामध्ये नवीन इमारतींमध्ये अशा खिडक्या नसल्या पाहिजेत की ज्यातून अंगण, स्वयंपाकघर, शेजारची विहीर आणि सामान्यतः महिला जी ठिकाणं वापरतात ती दिसली नाही पाहिजेत. या आदेशानुसार स्वयंपाकघरात, अंगणात किंवा विहिरीतील पाणी काढताना महिलांना पाहिल्याने अश्लील कृत्य होऊ शकतात. तालिबानचं म्हणणं आहे की हा कायदा महिलांना घराबाहेर त्यांचा आवाज आणि शरीर झाकण्याची सक्ती करण्यासाठी तयार करण्यात आलाय. Afghanistan आत तीन वर्षापूर्वी सत्तेवर आलेल्या तालिबानने स्त्रियांचं जगणं आता हराम केलंय. तालिबानी विचारानुसार स्त्रियांचा आवाज हा हराम आहे. आम्ही मोठ्या आवाजात बोलू शकत नाही, श्वास घेऊ शकत नाही, आता तर प्रार्थना सुद्धा करू शकत नाही, का तर आमचा आवाज हराम आहे. हे कुराणमध्ये कुठे लिहिलेलं आहे का? मग चौदाशे वर्षांमध्ये हे समोर का आलं नाही? आम्हाला इतक्या वर्षांनी हे का कळलं? हे असं सगळं अचानक तालिबानांना कसं कुराणामध्ये आढळून आलं? असे अनेक प्रश्न महिला अधिकाऱ्यांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्या मेहबूबा सिराज यांनी आता उपस्थित केलेत. तालिबानी राजवटीच्या स्थापनेच्या नऊ महिने आधी Afghanistan आत पहिल्या महिला क्रिकेट संघाची स्थापना झाली होती. Afghanistan क्रिकेट मंडळाने दोन हजार दहा मध्ये महिला क्रिकेट संघाच्या उभारणीसाठी प्रयत्न केले, पण तेव्हा पुरेशा मुली उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे चार वर्षांनी त्यांनी हे प्रयत्न सोडून दिले.
पण पुन्हा दोन हजार वीस मध्ये हे प्रयत्न सुरू केले गेले. शालेय क्रिकेट संघातून राष्ट्रीय संघासाठी क्रिकेटपटूंची निवड सुरू झाली आणि पाचशे मुलींनी उत्साह दाखवला आणि तयारी दाखवली. त्यातून पंचवीस मुलींची निवड झाली आणि त्यांना करारबद्ध केलं गेलं. अनेक क्रिकेटपटूंच्या कुटुंबियांना आपली मुलगी क्रिकेट खेळते हे समाजात उघड करण्याची इच्छा नव्हती. Afghanistan चा महिला संघ ओमानच्या दौऱ्यावर निघाला होता. सारं काही सुरळीत सुरू होतं, पण अचानक तालिबानी राजवटीचं संकट ओढवलं आणि महिला क्रिकेटचं स्वप्न संपुष्टात आलं. तालिबानांच्या राजवटीची चाहूल लागताच सर्वप्रथम ऑस्ट्रेलियाचं सरकार या क्रिकेटपटूंच्या मदतीसाठी धावून आलं. अनेकींनी काबूलमधून तात्काळ पळ काढला. पुढे कॅनडा आणि ब्रिटनच्या सरकारने सुद्धा काही क्रिकेटपटूंना आश्रय दिला. अशी ही दयनीय अवस्था. Afghanistan मध्ये स्त्रिया आता या मानवनिर्मित मुक्या होत चालल्या आहेत आणि ही देण आहे तालिबानी सरकारची. Afghanistan मध्ये आज तालिबानी सत्ताधारी ज्या प्रकारे सत्ता चालवतायत हे अतिशय क्रूर आणि निंदनीय आहे. तिकडच्या महिलांच्या वास्तवतेचं चित्रण करणंही आता अवघड आहे. अशा पद्धतीने राहणं म्हणजे एक प्रकारची जेल आहे. संयुक्त राष्ट्र संघालाही त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची मदत करता येत नाहीये. तिथल्या जनतेचा आवाज हा जगापर्यंत पोहोचूच दिला जात नाहीये आणि आता तर हा आवाजच बंद केला जातोय. लवकरात लवकर या महिला मानवनिर्मित जेलमधून बाहेर पडाव्यात हीच इच्छा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. नमस्कार.